आदरणीय रणजित सावरकरजी, आदरणीय राहुलजी शेवाळे, आदरणीय रणजितजी हुडा साहेब, आदरणीय सावरकर मॅडम आणि सर्वच स्टेजवरचे आणि स्टेज समोरचे मान्यवर. खरं तर मी दौऱ्यावर होतो आणि असा कार्यक्रम जो कोणीही चुकवता कामा नये तो आपल्याला बघता यावा म्हणून मुद्दाम या ठिकाणी आलो. मनापासून कौतुक वाटलं आपणा सर्वांचं की येरवडा जेलमधून स्वातंत्र्यवीरांची सुटका झाल्यानंतर त्याच्यापासून प्रेरणा घेऊन एक नवीन ज्योत घेऊन आपण महाराष्ट्रासमोर जात आहे आणि ही ज्योत निश्चितपणे सावरकरांच्या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचाराची असेल. आणि अनेक वेळेला विचार असतात ते केवळ स्वातंत्र्यापुरते मर्यादित असतात, हा जो काही समज सर्वांच्याच मनामध्ये असतो त्याच्या पल त्याच्या पलीकडे जाऊन जे विचार स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सामाजिक प्रबोधनाचे त्या काळामध्ये केले, आजही आपणा सर्वांना ते मार्गदर्शक असेच आहेत. आणि त्यांनी पतित पावन मंदिराची केलेली स्थापना ही आजसुद्धा सर्व कोकणवासियांना प्रेरणा देणारी आहे. आणि त्याच्यामुळे जे लोक रूढा परंपरांवर टीका करतात त्या परंपरा तोडणारे एक हे सुद्धा स्वातंत्र्यवीर सावरकर होते. आज त्यांच्या नात आपल्यामध्ये आहेत ही सुद्धा एक भाग्याची गोष्ट आहे. त्यांना भेटणं हा सुद्धा एक त्यांच्या आठवणींना उजाळा देण्याचा प्रसंग असतो. आणि रणजितजी, ज्या प्रकारे तुम्ही ही लढाई पुढे चालू ठेवलेली आहे ती विचारांची लढाई आहे. आणि नेहमी कुठल्याही कार्यक्रमाला ज्याला मला इथं येता येतं त्याच्यातून प्रेरणा घेऊनच माझ्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते जात असतात. सावरकर स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मृती जपण्यासाठी Mumbai मध्ये जे जे करायला लागेल ते करण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत, एवढंच या प्रसंगी सांगतो. दुसऱ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला जाऊन त्या ठिकाणी ट्रेन गाठायची आहे, त्याच्यामुळे खूप आपल्याबरोबर राहून या ठिकाणी आपल्यामध्ये सहभागी व्हायची इच्छा होती. रणजितजी हुडा साहेबांनी स्वातंत्र्यवीरांचं त्या ठिकाणी खरं एखादं चित्र आपल्यासमोर उभं करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांचंसुद्धा मनापासून कौतुक करतो. या चांगल्या कार्यक्रमामध्ये खरं तर आदरणीय मुख्यमंत्री महोदय सहभागी होणार होते, परंतु काही कामानिमित्त त्यांना बाहेर जावं लागल्यामुळे त्यांचा निरोप आला की हा महत्त्वाचा कार्यक्रम आहे आणि महाराष्ट्र शासनाचं प्रतिनिधित्व तिथं असलं पाहिजे. आणि म्हणून आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर्वांच्या वतीने स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या स्मृतीला वंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.